आज दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कर्जमाफीसाठी समिती, पात्र शेतकऱ्यांचे सर्वेक्षणही करू, बावनकुळे यांची स्पष्टोक्ती. कर्जमाफी समितीत बच्चू कडू यांनाही घेतले जाणार. शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सावकारी जाचातून बळीराजाची सुटका करण्यासाठी निर्णय, प्रशासक विद्याधर अनास्कर यांची माहिती. डबघाईला आलेल्या 20 जिल्हा बँकांच्या कार्यक्षेत्रातील सोसायट्यांना होईल पुरवठा. केवायसी अभावी लाखांवर लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द, 4 जिल्ह्यात पडताळणी, 1500 रुपये कायमचे बंद, सरकारचा निर्णय. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद रिकामेच, आता नागपूर अधिवेशनापर्यंत प्रतीक्षा. विधान परिषदेला मिळणार नवा विरोधी पक्षनेता, उद्धव सेनेचे भास्कर जाधव यांना हुलकावणी. विधानसभा निवडणुकीत मविआच्या चुका झाल्या, uddhav thackeray यांचे मत, अहंकारावरही बोट. लोकसभेनंतर आमच्या अंगात विजयश्री संचारली, विजय वडेट्टीवार यांची कबुली. चर्चेतच वेळ वाया गेला. दोन मुख्यमंत्र्यांना अटक करणाऱ्या ईडी अधिकाऱ्याने अचानक दिला राजीनामा, सेवेला 15 वर्षे शिल्लक अन् कपिल राज झाले निवृत्त. गुंडगिरी करणाऱ्या संजय गायकवाडांचा बंदोबस्त करा, आमची प्रतिष्ठा कमी होते. कॅन्टीनमधील मारहाणीचे अधिवेशनात पडसाद, मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले कारवाईचे संकेत. 11.57 कोटी जनधन खाती बंद होणार, सायबर फसवणुकीसाठी खात्यांचा होतोय वापर. अंशतः अनुदानित शाळा शिक्षकांना दिलासा, वाढीव टप्पा अनुदान मंजूर. राज्य सरकारच्या घोषणेनंतर शिक्षकांचे आंदोलन मागे, 18 जुलैपर्यंत प्रक्रिया पूर्ण. म्युच्युअल फंड गुंतवणूक पुन्हा वाढली. इक्विटी म्युच्युअल फंडातील गुंतवणूक जूनमध्ये 24% वाढली. गुंतवणूक काढून घेण्याचा ट्रेंड मोडला. एकूण मालमत्ता पोहोचली 74.41 लाख कोटी रुपयांच्या सार्वकालिक उच्चांकावर. विदर्भात पावसाचा कहर, 6 ठार. नागपूर, गोंदियात प्रत्येकी 2, वर्धा, भंडारा जिल्ह्यांत एक एक बळी. यवतमाळात युवक बेपत्ता. पाळी आली का तपासण्यासाठी विद्यार्थिनींची अंतर्वस्त्रे काढली. शहापूरच्या शाळेतील घृणास्पद प्रकार, मुख्याध्यापिकेला अटक, संस्थाचालकांसह शिक्षिकांना पॉक्सो. धक्कादायक, नात्यातील 3 बालकांना अचानक लुळेपणा, अशक्तपणा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा हादरली. ठाकरे ब्रँड जिवंत आहे, पण बाजारात चालत नाही, भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांची बोचरी टीका. आता दुकानेच नाही तर शाळाही बंद करू, त्रिभाषा सूत्रावरून raj thackerayंचा सरकारला इशारा. औरंगजेबाची कबर हटवणे शक्य नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. ठाकरे ब्रँड कोणीही पुसून टाकू शकत नाही, आता तर राजही सोबत, uddhav thackeray. मुंबई गुजरातींची मराठी फक्त 32%, राज ठाकरेंविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका. भाजपा खासदार निशिकांत दुबे यांचे राज ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. मी raj thackeray यांना हिंदी शिकवले, खासदार nishikant dubey यांनी पुन्हा डिवचले. ट्रम्प सरकारच्या धोरणाबद्दल गोंधळ, वर्ष वाया जाण्याची भीती, 70% विद्यार्थ्यांची अमेरिकेकडे पाठ. मुंबईतील सावली बार माझ्याच पत्नीच्या नावावर, रामदास कदम यांची कबुली, परबांवर दावा ठोकणार. जालिंदर सुपेकराला सहआरोपी करा, विधिमंडळाच्या महिला बालक हक्क कल्याण समितीची शिफारस. राज्यात 11 मतदारसंघातील ईव्हीएमची पडताळणी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हेराफेरी.